लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडींना वेग आलाय. सोलापुरात नुकताच महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा झाला. या मेळाव्यात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांचे प्रवेश घडवून आणावे असं आवाहन केलं. सध्या कोणत्याही पक्षात नसलेले माजी गटनेते आनंद चंदनशिवे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असलेले तौफिक शेख या दोन प्रमुख नेत्यांनी आपल्या काही कार्यकर्त्यांसह मंगळवारी मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. ही भेट प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान या तिन्ही नेत्यांनी घडवून आणली आहे. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, इरफान शेख, तौफिक शेख यांचे चिरंजीव अदनान शेख, प्रमोद भोसले यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. मागील वर्षीच तौफिक शेख यांनी एमआयएम पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश केला होता. त्यानंतर अजित पवार सत्तेमध्ये सहभागी झाले. त्यामुळे पुन्हा सोलापूर शहरातील राजकीय समीकरणं ही बदलली आहेत.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.